तुमचं नाव?
माझं नाव स्वाती शिवाजी गायकवाड, माहेर आंबी, मुक्काम पोस्ट तालुका मावळ, जिल्हा पुणे, आंबी.
हं.
आणि हे सासर आहे, कामशेत हे सासर आहे. आणि मला मी अंगणवाडीमध्ये मदतनीसचं काम करते.
अ, आता दहावीची परीक्षा तुम्ही दिली, रिझल्ट लागला.
हा, लागला.
अ, इतक्या वर्षानंतर तुम्हाला अ, परीक्षा देण्याचं काय असं काय इच्छा झाली की बाबा आता परीक्षा आपण दिली पाहिजे?
माझं माझं नववीत असतानाच लग्न झाले, त्यामुळं मला परीक्षा देता आली नाही.
हं.
आणि ज्या वेळेस शिक्षणाचं वय होतं त्यावेळेस मला शिक्षण पूर्ण करता आलं नाही. मला आता वाटलं की मला दहावीची परीक्षा देणं मला द्यायचीच आहे, मला अभ्यास करायचा, पास व्हायचंय, मला ग्रॅज्युएशन पूर्ण करायचंय, ही माझी इच्छा आहे. मला तीन मुलं आहे, चार नातुंड आहे, सून आहे, जावई आहे, असं माझा परिवार, मिस्टर, घरातलं बघून.
अ, तुम्ही नववीची नववीची परीक्षा किती साली दिली होती याच्या अगोदर?
मी दोन हजार सहा मध्ये दिलती.
नववीची
हा, दोन विषय ते दिलते ना, एकोणनव्वदला एकोणनव्वदला नववीची दिली.
एकोणनव्वद. हं.
परत मला असं वाटलं मला पासच व्हायचं, मी दोन विषयात न अभ्यास करता पास झाले, सायन्समध्ये आणि मराठीत.
अच्छा.
आता हे विषय दिले परत, म्हणजे अठरा वर्षांनी हे विषय दिलेत.
आत्ता तुम्ही जे परीक्षा दिली ती किती विषयांची परीक्षा दिली?
चार, गणित, इंग्लिश आणि समाजशास्त्र, हिंदी.
चार विषयांची. बरं. आता जे तुमचं जो शा शहाऐंशीला झाले ना तुमची दहावी पहिली नववी एकोणनव्वदला एकोणनव्वदचा सिलेबस अभ्यासक्रम आणि आत्ताचा चालू अभ्यासक्रम याच्यामध्ये मग कसं काय केलं तुम्ही ॲडजस्ट?
एकोणनव्वद. खूप फरक असल्यामुळं तरी पण मला गणिताचं म्हणजे हे येत होते पाडे बिडे, आणि मी लर्निंग सेंटरला जायची अधूनमधून, तिथं अभ्यास केला.
हं. हं. हं.
आणि न रात्रीची पण अभ्यास करायची की बाबा वाचन, गणित कशी आहेत, मॅडमने कसे शिकवलात, लक्ष द्यायची. इंग्लिशचं काय पॅरेग्राफमधलं सोडवायचे, उत्तर लिहायचं, जसं वरती त्यातलं थोडं असेल तर ते खाली बघून लिहायचे, किंवा निम्म उत्तर तिथंच असतंय इंग्लिशचं.
आणि ब अ, म्हणजे त्याच्यासाठी काय ब- शाळेचं जॉईन केलं होतं की क्लास जॉईन केला होता दहावीच्या परीक्षेत?
मी लर्निंग सेंटरला ॲडमिशन घेतलं होतं.
अच्छा.
आदिती लर्निंग सेंटर कुसगाव, तिथं मी महिन्यातून दोनदाच जायची, दोन किंवा तीन वेळा.
कुठलं? हं.
सारखी रोज मला जाता येत नव्हतं.
अ, तुमच्या अंगणवाडीमधल्या किती मदतनीसनी अजून परीक्षा दिलेली आहे याच्या? बरोबर, कोणीच नाही दिलेला.
नाही दिल्या कोणी, माझ्या वयाच्यांनी नाही दिलेल्या परीक्षा.
हं.
मला इच्छा झाली की मला परीक्षा द्यायचं, मला पास व्हायचं, एवढी माझी जिद्द होती.
हं. हं.
आणि मी लर्निंग सेंटरला पण जाते, अंगणवाडीत पण जाते, घरातलं पण बघते, घरातली काय कामं, बाळाला घेणं, नातू आहे मला एक, त्याला घ्यायचं. आणि मी नाईट पण करते. आजी आजोबा तिकडे लर्न तिथं इथं त्यांना पण सांभाळायचं काम करते. कधी त्यांनी म्हणले या आम्हाला, आजी एक तिला सांभाळायला जाते नाईटला,
अच्छा. म्हणजे काम करून तुम्ही अभ्यासक्रम
आणि काम पण करते, तिथंच अभ्यास करते मी.
ते लोक अभ्यास करून देतात का? म्हणजे त्यांची काय अडचण कसं काय?
हो, देतात. त्यांचे दहा अकरा वाजता त्यांचं जेवण खाऊन त्यांना गोळी दिली, ती झोपली का मग मी अभ्यास करते बारा एक वाजेपर्यंत.
हां.
आणि परत घरी आल्यावरती सकाळी आठला येते, मग तिकडं शाळेत जाते अंगणवाडीत, दहाला जाते अंगणवाडीमध्ये.
अच्छा.
मग तिथून आले का परत घरी आले का घरातली कामं काय असेल ती करायची थोडीफार. आणि मग ते झालं का नाहीतर मी तशीच लर्निंग सेंटरला जायची कधी कधी दोन ते चार तिथं बसायची. मग तिथून घरी आले का परत संध्याकाळी नाईटला जायची. आणि अभ्यास सगळा पूर्ण केला, सगळ्या वया पूर्ण केल्या, सगळ्या वयांना त्यांनी मार्क दिले मला जिथं मी जात होते इथं.
हं. आता जी दहावीची परीक्षा झाली, त्या दहावीच्या परीक्षेबरोबर तुमच्या अ, ब- वेळेच्या किती महिला होत्या सोबत?
दोनच, दोन जणी, एक बावन्न वर्षाची होती आणि मी पन्नास वर्षाची.
दोन. पन्नास वर्षाचे होते.
एक मुंबईहून आलेली आणि मी एक.
तर तुम्हाला किती टक्के मार्क पडले म्हणजे आत्ता या पेपरमध्ये किती किती चार विषय दिले ना?
मला पन्नास टक्के आहे, पन्नास टक्के सगळे धरून पहिले आताचे.
पन्नास टक्के मार्क.
शिवाजी काशीनाथ गायकवाड आणि राहणार कामशेत भीमनगरमध्ये. आणि माझी मिसेस स्वाती शिवाजी गायकवाड या जवळजवळ एकोणीसशे नव्वदमध्ये आमचं लग्न झालं. लहान वयात असताना त्यांचं शिक्षणाची आवड होती आवड होती आणि ते लग्न झाल्यानंतर त्यांना काही पिरियड भेटला नाही शिकायला.
एकोणनव्वद
आणि आत्ता या बा पन्नासाव्या वर्षी त्या दहावी पास झाल्या. त्याला आमच्या घरामध्ये इतका आनंद झालेला आहे की आमची मुलगी पूजा, सून प्रगती, रोहन, पण मुलगा तुषार अशा नातवंडांना सगळ्यांना आनंद झालेला आहे.
जावई.
त्याबद्दल मी त्या त्यांचं खूप आभारी आहे की तुम्ही अजूनही शिका, हा माझं पूर्ण पाठिंबा माझ्या मंडळीला आहे असं मी. बाबासाहेब आंबेडकरांनी असे सांगितले की संघटित संघर्ष करा आणि हे शिक्षण हा वाघिणीचे दूध आहे असं बाबासाहेबांनी सांगितलं. सावित्रीबाई फुले यांनी पण पहिलं शिक्षणात जी शाळा चालू केली त्या आधारे मी माझ्या बायकोला पण म्हणलो की तुला शिकायची आवड आहे, तू शिकून घे, मी सदैव तुझ्या पाठीशी राहील, तू पार ग्रॅज्युएट हो, ग्रॅज्युएशन पास कर, ही माझी पण आमच्या सगळ्या कुटुंबाची इच्छा आहे.